महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या काय नवीन व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग नाही का थेट रानातून सुरू केला, कारण की इकडे सकाळी सकाळी आलतो, म्हणलं चला मॉर्निंगचा व्ह्यू तुम्हाला सुद्धा दाखवतो. नजारा बघा खतरनाक आहे की नाही. इकडे विहिरीवर तर बघा पाणी कसं आहे आपल्या गच. तर चला आज आपला व्हिडिओ खूप धमाल कॉमेडी मस्तीचा होणार आहे, कारण की आपण मैदानात जाणार आहे, आपले मित्रमंडळीत व्हिडिओ घेणार आहे, त्यामुळं नाही का तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चला भेटू मैदानात. झोपेतून उठून आलेला आहे. इकडे रामा मैदानावर जाण्यासाठी सज्ज झाला. आता थोड्याच वेळेस आपल्याला मैदानावर सुद्धा जाणं आहे रामाला, आणि इकडं मायब्या बसलेला आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे मैदानासाठी. इकडे रामा मॅन सावऱ्यान पकडलेला आहे, म्हणजे रामा जास्त रागीट, त्यामुळं मी त्याला व्यसनीलाच पकडून घेतलेलं आहे. मागं मायब्या सुद्धा चालत आहे. तर चला आता भेटू मैदानावर. रामाचे आणि मायब्याचे नाही का एकदम असं हे लागलेली आहे आता, कारण की टीम पडलेली आहे. काही कार्यकर्ते रामाचे समर्थक झालेले आणि काही मायब्याचे, पण मायब्याचेच कार्यकर्ते जास्त दिसू लागले आम्हाला या ठिकाणी. आणि आम्ही दोघंच रामाकडून, पण ज्यावेळेस रामा पाळणार ना त्यावेळेस हे सगळे बाजू बदलून घेणार आहे, कारण की हे दल बदलू बाकीचे पुरे रामाकडून येणार आहे पळल्यानंतर. नियोजन चालू होतं, वर कोण बैल पकडायला थांबणार आहे, खाली कोण घेऊन जाणार आहे, इथूनच सगळ्या टीमचं नियोजन चालू होतं नाही का. आता हे बघू शकता तुम्ही कोणता पळाला होता. मायब्याचा रुबाबच एक वेगळा राहतो, मथुर सारखा रुबाब आहे पूर्ण मायब्याचा दिसतो की नाही छोटा मथुर, फक्त शिंग वेगळे. तर आत्ता मैदानावरून रामाचा आणि मायब्याच फेरा काढून आलो. इकडे गायींना पाणी पाजतोय आता. गोट्यावरचं काम आवरून लॅबला सुद्धा जायचं आहे आपल्याला. तर चला आता लॅब. आज मैदानात गेलतो त्याच्यामुळं गाई खाली असा भरपूर सारा घाण झालेली आहे, पूर्ण पूर्ण साफ करणं आहे, पण काय करू आता संध्याकाळी, कारण की आपल्याला जायचं आहे आता लॅबला.